नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. तर काही ठिकाणी मित्रांनो ही सन्मान निधी पी एम किसान सन्मान निधी जमा झाली नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मला कमेंट आल्या होत्या, तर ही सन्मान निधी नंबर वाईज आपल्या खात्यामध्ये जमा होते. शेतकरी मित्रांनो, ही सन्मान निधी नंबर वाईज आपल्या खात्यामध्ये जमा होते. तर तर काही ठिकाणी सन्मान निधी जमा झाली नाही तर काही घाबरण्याचे कारण नाही. म्हणजे एका आठवड्याच्या आत सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी सतरावा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांना खरीपाची तयारी सुरू झाली आहे. त्या खरीपाच्या हंगामाला या निधीचा निधीचा मदत होणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तरच या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अन्यथा नाही केले तरी चालेल. धन्यवाद.